तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीवा. बाप वाढवे सुख भक्ती भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड देवा विठ्ठल. तर आता आपल्याला शेवटचे एक चरण राहिलेलं आपलं निरूपण करण्याचं. आता वाजत बारा, तर आपण एक थोड्याशा कालावधीमध्ये त्याचं निरूपण करू आणि शेवेला पूर्ण. तुम्ही म्हणाल ह्याला काय मोकळं वावर गवले आज चलू दे आपलं कुठपर्यंत चालायचं तोपर्यंत, असं नाही, थोडा वेळ वेळेचं भान ठेवून चालतोय. तर थोडा वेळ थोडासा एक टायमिंग घेतो, जास्त वेळ घेत नाही, कारण आता शेवटचं चरण राहिलेलं आहे. तर मला सांगा की आपण संतांचं उपकार किती आहेत हे पाहतोय आपण, आणि संतच्या घरी देवाला देखील यावं लागतं. मला सांगून द्या, कारण त्यांचं तेवढं काम श्रेष्ठ असतं, ते कामामुळे येतात. तुम्ही पाहिलं असेल, अहो हे आमच्या नाथांच्या घरी किती वर्ष पाणी वाहिलं कावडीनं, किती वर्ष, कशासाठी वाहिलं, काय काय कारण आहे का पाणी वाहण्याचं कारण का एवढंच का? अहो अनेक कामं तुम्हाला सांगता येतील. अहो साध्या या आमच्या चोखोबारायांचं बायकोचं बाळंतपण केलं. मी का सांगालो, देव काम करतो भक्तांचं, पण भक्त देखील कसा पाहिजे? भक्त ऐसे जाना
जाणा दे दे उदास दे दे उदास भक्तांचे जाणा दे दे उदास भक्तांचे जाणा दे दे उदास गेले आशा पास निवारो गेले आशा पास निवारो गेले आशा पास निवारो, गेले आशा पास निवारो.
भक्तायसे जाना जे देई उदास गेले आशा पास निवारणी. भक्त असा असावा लागतो. भक्त त्याच्या आशा पास निवारून त्यांचे आशा म्हणजे आता आशामध्ये गुतायलाच नाही पाहिजे. मायाजाळमध्ये आपण गुंतून उपयोग नाही. तर आपण काय करतो, तर भक्त होतो, नाहीतर भक्त होत नाही हो. सगळं आपलंच म्हणलं भक्त होतो का? भक्त होत नाही. माझंही सोडून द्या तुम्ही, तर देव येईल जवळ, तर देवापाशी जा. माझं आपलं बघा तुम्ही, साधं आपली चप्पल इथं सोडलेली असू दे की, ती माझी आहे ना, आपल्या कीर्तनात चित्त नसतंय, कोणतरी घेऊन जातं काही हो. म्हणून ही माझं जे आहे ना, माझं कधीच म्हणायचं नाही, पण आपण ती सोडायला तयार नाही. ज्यावेळेस तुम्ही माझं सोडून द्याल त्यावेळेस काय होईल, परमेश्वर साक्षात तुम्हाला भेट दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपलं मला सांग, जे देही उदास, आम्ही तुम्ही म्हणाल मी का आता असं कसं काय, आम्ही तरी काय उदास नाही का हो? आम्ही उदास आहोत की, आपण उदास आहोत का देहावर? अहो साधं आपण घराच्या बाहेर पडलो तर दहा वेळेस आरशा पुढे जाऊन उभा राहतो, आपल्या देहाला पाहतो, देहाला पाहतो, पदर नीट आहे का, कुंकू लावलंय का, भांग नीट पाळलाय का, हे आपण पाहतोय, काय नटवतो याला. पण एका दिवशी देह काळाचे
धन कुबेराचे देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे.
देह काळाचा आहे, धन कुबेराचा आहे, ते माणसाचं आहे का हो? पण आपला लय आपल्याला आता सांगतात बघा, तुकाराम महाराजांनी किती छान काव्याने रचून ठेवलेलं आहे त्यांनी, किती भारी लिहिलेले हो. नाही हो तिथं काय, तर आपण ती सोडायला तयार नाही तो. तुम्ही सांगा, ही देह जाणार आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
सावधान.
तेव्हा तुकाराम महाराजांनी म्हणलं, काळाची उडी पडेल भा जेव्हा सोडविना तेव्हा तुम्हाला सोडवणारा कुणी नाही माझ्या मायबापो. तुम्हाला आसपास काय म्हणतो? अरे बायको आहे माझी, मुलगा आहे, आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, असं कसं म्हणतो? पाहुणे रावळे सगळे आहेत माझे, पण हे कुठपर्यंत आहे? सगळे सोयरे आपल्याला पोचीपर्यंत आहे.
कळो येईल अंत काळी प्राण प्रयाणाचे वेळी, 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 राहती निराळी रांगा पोरे सकळ, राहती निराळी रांगा पोरे सकळ, राहती निराळी रांगा पोरे सकळ, राहती निराळी रांगा पोरे सकळ.
तुम्ही म्हणाला असं कसं काय? अरे आम्हाला सांभाळणारा कोणी नाही का? नाही राजे हो. तुम्ही बघा, हजारो माणसात अहो दीड दीड लाख रुपयाचा बँड लावून हजारो माणसात वाजवत आणतो हो आपण. आणि ती बिचारी आपल्या जेवण समोर घेतल्याशिवाय जेवत नाही आणि आपण बी जेवत नाही. पण ही कवर आहे थोड्या दिवसासाठी आहे. अहो जेवत नाही, इतका मान राखते ती. आणि काय त्यावेळेस आपला थाट असतो लक्षात घ्या. ते घोडा काय, ते वाद्यकाम काय, ते आवाज काय, ते मंगल कार्य काय, इतक्या थाटात आपण घरामध्ये त्या लक्ष्मीचं वाजत गाजत पदा पाय आपल्या घराला लावतो. आणि अशी असणारी ही आपली लक्ष्मी शेवटाला काय म्हणती, काय म्हणती
बाईल म्हणे खरं मरता तरी बरे, बाईल म्हणे खरं मरता तरी बरे, बाईल म्हणे खरा मरता तरी नासियले घर फुंकोनिया, नासियले घर फुंकोनिया, नासियले घर फुंकोनिया.
हा
हो.
बाई म्हणे खरं, अरे मरता तरी बरं, हा मेल्याला बरा हो. जरा म्हाताऱ्या माणसाचं तुम्ही जाऊन बघत जाऊ जरा थोडं त्यांच्याकडं, ते काय म्हणतात बघा. अहो ते मरा ना हो म्हातारं, मरा ना हो. आणि अगोदर पाहत होती खिडकीतून. किती अवघड आहे हो. आपण जेवल्याशी जेवलं नाही, ते बिचारी म्हणती मरा ना. बाईल म्हणे खरं मरता तरी बरं का नाशिले घर थुंकून. अहो ह्यानं सगळं घर थुंकून घाण केलं हो. आम असं प्रत्यक्षात आहे, तुम्ही बघा जरा ऐकायला तुम्हाला भेटलं असेल. मराना मरण्याची वाट बघते आपली. मग आपलं आहे का हो कुणी या जगामध्ये? आहे का? जने हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळाचे कोणी नाही.
अंत हे काळाचे नाही कोणी.
झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती आणि सांडोनिया पळती रांडापोरी.
सांडोनिया पळती रांडापोरी.
त्यावेळेस सगळे आपल्याला सोडून पळतात. अहो चहा प्याता येत नाही, असा असा अशी कबशी खटखट खटखट वाजते ना, तो हसतो आणि आईला सांगतो, आई आई आई, बाबा बाबा बाबा, आई आई. पण ती कबशी धरत नाही होती आई, ती चहा सगळा सांगतो. मग ही जर आपली दशा असताना देखील जर आपल्या डोक्यात येत नाही, आपलं सगळं बा काय चाललंय आपल्याला काय कळना, हेच मला कळना हो. आपण किती वय झाले आता आपल्याला कळायला पाहिजे का नाही? सुख कुठं आहे, कुठं सुख वाटतं तुम्हाला? आपण सुखाचा विचार करायचा आहे. आपण देव, आपण म्हणतो ना म्हातारपणी अरे देव देव करावं रे, देवाचं नाव घे. आता म्हातारपणी कशाचं देवाचं नाव घेतोय ती? देवाचं नाव बी म्हणता येत नाही ना, कारण ती वेळ निघून गेलेली असते. आणि ज्यावेळेस वेळ होती त्यावेळेस टाईट घोडा होता, कुणीकडे बी उधळायचा धडाक धडाक धडाक, अशी परिस्थिती आहे. बाई असं नाही पाहिजे. आपण साधू संतांच्या चरणाला लागलं पाहिजे. साधू संतांची तुम्ही काय करायला पाहिजे, सेवा करायला पाहिजे. आणि या सेवेचं फळ तरच मिळतं, नाहीतर मिळत नाही. आणि लक्षात घ्या, हे जे संत, संतांची सेवा, संताचा सर्वत्र, आता तुम्ही पाहिलं तर सर्वत्र तुकाराम महाराज सातशे वर्षाची गोष्ट आहे, मला सांगा, बरोबर आहे? माऊलीची साडेसातशे वर्षाची गोष्ट आहे, तरी आज तो वास दरवळतोय. आज आपण त्याचे चारित्र्य आपल्या समोर चरित्र समोर घेतलं तर आपल्या अश्रू वाहतात, बरोबर आहे? आज त्यांनी केलेले कार्य जर आपल्या समोर घेतलं तर आपल्याला कसं तरी.